बुलढाणा लोकसभा. आता बुलढाणा या अ, अ, लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ पासष्ट टक्के टक्के मतदान झालं असून निश्चित मतदानाचा आकडा अद्यापही अ, निवडणूक आयोगाने सांगितलेला नाही, पण अंदाजे च्या साठ सत्तरच्या आसपास, पासष्ट बासष्ट मतदान एक काहीतरी होईल. ज्यावेळेस अ, पेट्या फुटतील त्यावेळेस आपल्याला निश्चित आकडा तो समजू शकतो. आता ह्या बुलढाणा मतदारसंघामध्ये एक अ, अत्यंत महत्त्वाची आणि अटीतटीची लढत होणार आहे. पहिली लढत होणार आहे ती अ, प्रतापराव जाधव हे शिवसेनेचे, अ, शिंदे गट, हे तीन वेळा या या मतदारसंघातून खासदार म्हणून गेलेत. आता त्यांची ही चौथी वेळ आहे निवडून येण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नरेंद्र खेडेकर हे अ, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. त्यानंतर एक अ, मताच्या दृष्टिकोनातून काही मतं मिळून उमेदवारावर प्रभाव टाकणारा किंवा निवडणूक निकाल फिरवणाऱ्या जो अ, आघाडी आहे, वंचित बहुजन आघाडी, त्यांचे वसंत राजाराम म मगर हे निवडणूक लढवित आहेत. आणि या व्यतिरिक्त एकवीस उमेदवार या मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. आता या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या सदस्यांनी, आमदारांनी काय काय काम केलं, त्या कामावर लोकसभेचे खासदार कसे निवडून येतात हे आपणाला समजणार आहे. यामध्ये बुलढाण्याचे संजय गायकवाड, चिखलीचे श्वेता महाले आमदार, सिंदखेड राजाचे राजेंद्र शिंगणे, मेहकरचे संजय रायमुलकर, खामगावचे आकाश फुंडकर, जळगाव जामोदचे संजय कुटे हे आमदार या मतदारसंघामध्ये कार्यरत होते. आता यांनी कशा पद्धतीचं कार्य केलं आणि ते कशा पद्धतीने अ, एकंदरीत अ, खासदार निवडणुकीसाठी प्रयत्न करतात ते अ, आपल्याला मतदानाच्या दिवशी चार अ, जूनला समजणार आहे. या मतदारसंघाचा जर इतिहास पाहिला तर बावनला गोपाळराव खेडकर हे खासदार म्हणून निवडून गेले, लक्ष्मणराव भटकर हेही निवडून गेले. सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्टला या तीन निवडणुकामध्ये खासदारकीच्या शिवराम राणे निवडून गेले. सत्तर एकाहत्तरला यादव महाजन निवडून गेले.
त्यानंतर सत्याहत्तरला दौलत गवई हे खासदार म्हणून निवडून गेले. ऐंशी बाळकृष्ण वासनिक हे खासदार म्हणून निवडून गेले. चौऱ्याऐंशीला मुकुल वासनिक हे खा खासदार म्हणून निवडून गेले. एकोणनव्वदला सुखदेव काळे हे निवडून गेले खासदार म्हणून. एक्क्याण्णवला मुकुल वासनिक पुन्हा खासदार म्हणून निवडून गेले. शहाण्णवला आनंदराव अडसूळ मतदारसंघ बदलून दुसऱ्या मतदारसंघामध्ये अमरावतीमध्ये जात होते ते ते शहाण्णवला येथून निवडून गेले खासदार म्हणून. अठ्ठ्याण्णवला पुन्हा मुकुल वासनिक हे निवडून गेले आणि नव्याण्णव ते दोन हजार चारला पर्यंत आनंदराव अडसूळ हे या मतदारसंघाचे खासदार होते. आणि दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला प्रतापराव जाधव हे खासदार होते. आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव आपल्या रणांगणामध्ये उभे ठाकलेले आहेत. आता बुलढाणा हा अतिशय महत्त्वाचा एक मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये खूप वैची म्हणजे विविध सौंदर्याने नटलेले हा भाग आहे. या मतदारसंघामध्ये महत्त्वाची जी गावे आहे की जी मतदानासाठी प्रभाव पाडू शकतात ती कुणाकडे असतील तर देऊळगाव राजा हे जिजामातेचं गाव, धामणगाव बदे, जळगाव जामोद जामोद खामगाव, त्यानंतर शेगाव गजानन महाराजांचं, लोणार की जेथे सरोवर आहे, मलकापूर, मेहकर, नांदुरा, संग्रामपूर की जिथून पुढे गेल्यानंतर एम पी हद्द सुरू होते, सिंदखेड राजा, सोनाळा, मोताळा, चिखली अशी महत्त्वाची गावं या मतदारसंघामध्ये आहेत. आणि या गावाने कशा पद्धतीने कोणाकडे कल दिला त्याच्यावरून देखील आपल्याला समजू शकतं. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, या मतदारसंघामध्ये आदिवासींचं प्रमाण देखील चांगल्या पद्धतीचं आहे, म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये आदिवासी लोक राहतात. आणि या यामध्ये भिल्ल, कोरकू, भिलाल, पारधी, निहाल, बंजारा या समाजाचे लोक कोणता पद्धतीने आणि कुणाला मतदान करतात त्यावरही या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. त्यानंतर या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे. शेतकरी येथे कापूस, सोयाबू सोयाबीन, गहू, मिरची हे असे पिकं घेत असतात.
आणि हे पिकं घेत असताना शेतकऱ्यांना सिंचनाची सोय नाही, शेतकऱ्यांना सिंचनाची सोय नाही आहे. म्हणजे पाणी पुरवठा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे किंवा एकंदरीत नदीच्या पाण्याचा जो प्रश्न आहे किंवा इतर तलाव, नैसर्गिक तलाव, कृत्रिम तलाव वगैरे जे भाग आहेत ते जरा व्यवस्थितपणे सुधरवून चांगल्या पद्धतीचं सिंचन व्यवस्था जर निर्माण केली तर या मतदारसंघाचा कायापालट घडू शकतो. पण तसं काही घडलं नाही आहे. लोक आहेत त्या परिस्थितीमध्ये फार असा विकास झालेला आहे असं काही नाही आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर या विकासाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्राथमिकरित्या सोडवले गेले पाहिजेत आणि ते प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. शेत शेती करायची म्हटले त्यासाठी पाणी पाहिजे, म्हणजे पाण्याचा प्रश्न हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर शेतीसाठी लागणारे बी बियाणं हे मोफत मिळालं पाहिजे. त्यानंतर खतं, शेतीसाठी लागणारे अवजारे हेही एक अल्पदरात किंवा काही सर्वसामान्य दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उपलब्ध करून दिलं पाहिजे. कारण हा कापूस सोयाबीन पिकवणारा भाग अतिशय समृद्ध करण्यासाठी सिंचन व्यवस्थेबरोबर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते व्यवस्थितरित्या सोडवले गेले पाहिजेत. त्यानंतर सिं सिंचनाच्या प्रश्नामुळं हा भाग समृद्ध होऊ शकतो, सिंचनाचा प्रश्न सोडवला तर. आणि जर समजा सिंचनाच्या संदर्भात आहे त्याच परिस्थितीत राहिलं तर मग येथे काय सुधारणा होईल असं काही विशेष वाटत नाही. आता त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा भाग या भागातील रस्ते. खूप पर्यटन स्थळं किंवा चांगल्या चांगल्या पद्धतीचे भाग या मतदारसंघात आहेत की जेथे पर्यटक आकर्षित होऊ शकतात. शेवगावला शेगावला भाविक आकर्षित होऊ शकतात अशी काही मंदिरे आहेत. लोणारला लोणारला पर्यटक आकर्षित होऊ शकतात किंवा येत जातात, तर त्यांच्या सोयीसाठी रस्ते किंवा एक उद्याने किंवा इतर एकंदर त्यांच्या राहण्याच्या सोयी, खाण्याच्या सोयी, त्याच्यानंतर चांगल्या रस्त्याच्या सोयी, तर या सगळ्या बाबी जर केल्या तर लोक पैसे घेऊन पर्यटनाला तुमच्या जिल्ह्यामध्ये येत असतात. तर त्या जिल्ह्याचं जे उत्पन्न आहे आणि राहणीमान आहे ते वाढ वाढवण्यासाठी देखील या पर्यटकाचा खूप मोठा फायदा होऊ शकतो.
तर हा महत्त्वाचा एक भाग की रस्त्यांचा जो प्रश्न आहे, ग्रामीण भागामधील जे रस्ते आहेत ते चांगल्या पद्धतीने डांबरी किंवा सिमेंटचे जर केले आणि दहा पंधरा फुटाचे जर केले, पंधरा पंधरा फुटाचे, की ज्यावेळेस एक दोन गाड्या एकमेकांना क्रॉस करू शकतील किमान, तर अशा पद्धतीचे रस्ते हे खेड्यापाड्यात झाले पाहिजेत, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता शेतकऱ्यांच्या पाण्याबरोबर, शेतीच्या पाण्याबरोबरच सर्वात महत्त्वाचा गोष्ट गाव खेड्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या यासाठी प्रत्येक गावात पाण्याची टाकी बांधून नळाला घरोघर पाणी दिलं तरी तो प्रश्न चांगल्या पद्धतीने सुटू शकतो आणि लोकांचं जीवनमान थोडंसं बदलू शकतं. तर यासाठी देखील खासदार पातळीवर किंवा केंद्रीय पातळीवर प्रयत्न केले गेले पाहिजेत. आणि हे प्रयत्न जर केले गेले नाही तर लोकांचं चार वेळेस निवडून आले काय आणि दोन वेळेस निवडून आले काय तर काही फरक पडत नाही. अर्थात येथे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की हे लोक जे निवडून येतात ते व्यक्तिगत समस्याच बघतात. त्यांचा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून एखादा अहवाल किंवा अभ्यासाच्या दृष्टिकोनातून हा पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल किंवा रस्त्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल किंवा हे आदिवासी जे लोक आहेत त्यांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येतील, जंगलमध्ये राहणाऱ्या लोकांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येतील याचा पूर्ण अभ्यास करून त्याचा एक अहवाल किंवा एक रिपोर्ट तयार केला आणि त्यावर काम केलं तर हे प बरेचसे प्रश्न सुटू शकतात. परंतु काही लोक असं सांगतात की हे खासदार निवडून गेल्यानंतर आमच्याकडे फिरकतच नाहीत, आमच्याकडे येतच नाहीत आणि त्यामुळं असं काही घडतं की हे लोकांना निवडणुकीसाठी एवढी धावपळ करावी लागते, मतदारांना आकर्षित करण्यासाठी काही विविध प्रकारचे प्रलोभनं द्यावे लागतात, काही काही ठिकाणी कशा कशाचे वाटपं करावं लागतात, का काही काही ठिकाणी मतदारांना आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारचं हे आमिष दाखवले जातात, आश्वासनं दिली जातात. तर त्यामधून तेवढ्यापुरतं ते असतं आणि एकदा निवडून गेल्यानंतर परत हे लोक फिरकत नाहीत असा काही आरोप काही विभागातील लोक करतात. अर्थात एक त्यानंतर एक स्वच्छतेचा प्रश्न, शहरामध्ये या भागामध्ये काही शहरं जी आहेत की मी सांगितले तिथं तेथे एक रस्त्याचा प्रश्न तर आहेच आहेत, पण त्याबरोबर अरुंद रस्ते, त्यानंतर होणारी वाहतूक कोंडी आणि त्या रस्त्याच्या संदर्भात रस्त्यावर होणारे अतिक्रमणे याचाही जो भाग आहे तोही सोडला पाहिजेत आणि त्यासाठी प्रयत्न केला केला गेला पाहिजे. कारण परिस्थिती अशी होती की हे हे अतिक्रमण जे असतात ते जर काढायला गेलं तर जो मतदार प्रतिनिधी असतो किंवा लोकसभेचा प्रतिनिधी असतो, विधानसभेचा प्रतिनिधी असतो, तर हा प्रतिनिधी तिथे म्हणतो जाऊ द्या, चालू द्या, आमचा मतदार आहे, त्याला जर केलं तर माझी मतं जातील किंवा मतं तुम्हाला देणार नाही, म्हणून तो चालेल तशा पद्धतीने ते केलं जातं. आणि याबाबत थोडंसं चांगल्या पद्धतीने कठोर पद्धतीने निर्णय घेतले तर कायदा सुव्यवस्था किंवा न्यायव्यवस्था ही व्यवस्थितपणे मार्गी लागून सर्वसामान्याचं जीवन सुकर होईल, हा एक यामधला महत्त्वाचा भाग आहे. पण ते तसं करत नाही. आता रस्त्याचा प्रश्न झाला, त्यानंतर पाण्याचा प्रश्न झाला की गावातल्या भा गावातील प्रत्येक गावातील घरोघर नळाचं पाणी, त्यानंतर शेतीसाठी पाणी, सिंचन व्यवस्था हा एक भाग, आणि त्यानंतर एक शेतमालाला मिळणारे भाव. आता शेतकऱ्यांनी एवढे कष्ट करून जी काही शेतं पिकवली ते ऐनवेळेस भाव उतरतात, भाव कमी होतात. कापसाचा भाव असो, सोयाबीनचा भाव असो अथवा मिरचीचा भाव असो किंवा अन्य इतर पिकाचा भाव असतो, तर हे भाव ऐनवेळेस ज्यावेळेस शेतकऱ्यांचं उत्पादन निघतं त्यावेळेस बरोबर कमी होतात आणि शेतकऱ्याकडे माल शिल्लक संपला की लगेच भाव वाढतात. म्हणजे हा जो प्रश्न आहे तो एक महत्त्वाचा आहे की बाराही महिने शेतकऱ्यांना एक भाव बांधून दिले केंद्र सरकारने की तुमचं सोयाबीन चार हजार घेणार का दहा हजार घेणार, पाच हजार घेणार, तो एक निश्चित भाव घा भाव दा बांधून जर दिला तर लोक कोणतं पीक घ्यायचं हे ठरवतील, है ना, कापसाचं किती पीक घ्यायचं हे ठरवतील, किती क्षेत्रामध्ये, किती गुंठ्यामध्ये, किती बिघ्यामध्ये घ्यायचं हे ठरवतील. पण तसं काही घडत नाही आहे. हा सगळा दैवाचा खेळ असतो. एखाद्या वेळेस शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळतो, नाहीतर मग तो कधी कधी माल असाच फेकून द्यावा लागतो किंवा अल्प दरात विकावा लागतो. कारण जो माल सड कधी कधी खूपच पावसाळ्यामध्ये इतर सडून जातो, ऐनवेळेस त्याला गिऱ्हाईक मिळत नाही, असा एक महत्त्वाचा भाग शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातला आहेच. पावसाळ्यामध्ये रस्त्यांची अवस्था दयनीय असते, ते चिखलाचे रस्ते, त्यामधून वाट वाटचाल करणं देखील कठीणच असतं. म्हणजे तो एक प्रश्न, आणि शेत शेतकऱ्यांच्या मालाला जो भाव मिळत आहे तो एक प्रश्न. कारण पावसाळ्यामध्ये ऐनवेळेस जे अवकाळी पाऊस येतात, संपूर्ण पीकच्या पीक नष्ट होतं किंवा शेतातच आहे तर ते सडून जातं, मग ते फेकून द्यावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीचे जे काही नुकसान शेतकऱ्याचे होते तर ती नुकसान भरपाई करण्यासाठी अतिशय एक चांगली यंत्रणा गावामध्ये आली पाहिजे आणि त्या यंत्रणेमार्फत अ, संपूर्ण गावाचे काय जे अ, एक तुमचे अहवाल असतील किंवा त्याचा तपास करून योग्य त्या तो भाव किंवा योग्य योग्य ती नुकसान भरपाई तातडीने लगेच मिळाली पाहिजे. त्यासाठी वेळ काढूपणा घेतला नाही नाही घेतला की एकरी आम्ही द- दहा हजार देणार, एकरी वीस हजार देणार, असं जर केलं तरी शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून थोडंसं जीवनमान सुधारू शकतो. आता शेतकऱ्यांना पीक अ, लागवडीसाठी देखील कधीकधी चांगलं बियाणं उपलब्ध होत नाही आहे. नकली बियाणं बियाणं येतं आणि मग अ, ऐन पेरणीच्या काळामध्ये ते बियाणं पेरलं तर ते उगवतच नाहीत. उगलं उगवलं तर ते लगेच त्याचे झाडं वेगळ्याच पद्धतीचे येतात. म्हणजे हा जो काळा बाजार करणार आहे बियाणांचा यांच्यावर आणि खत विक्रेत्यावर, की जसं अ, युरिया आहे, गोडाऊनमध्ये भरपूर असतो पण शेतकऱ्यांना तो दिला जात नाही. मग अ, अशा वेळेस आणि दिला तर तो मागच्या दाराने अव्वाच्या सव्वा दाराने दिला जातो, अव्वाच्या सव्वा दाराने दिला जातो. मग आणि ते शेतकऱ्यांकडे तेवढं अ, हे नसतं, अ, उपलब्ध चलन नसतं, पैसे नसतात आणि द्रव्य नसतं. म्हणून हे अ, खतं अर्ध्या किमतीत किंवा अल्प किमतीत शेतकऱ्यांना वेळेवर उपलब्ध करून दिले पाहिजेत. हा एक महत्त्वाचा प्रश्न अ, एक केला गेला पाहिजे. कारण ह्या अ, मतदारसंघाचं अ, एक अ, रूप आमूलाग्र जर बदलायचं असेल तर या मूलभूत अ, प्रश्नावरच अ, कामं केली गेली पाहिजेत. रस्ते, पाणीपुरवठा, सिंचन व्यवस्था. त्यानंतर एक अ, महत्त्वाची गोष्ट की अ, ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या खेड्यापाड्यापर्यंत गेल्या पाहिजे. वैयक्तिक लाभाच्या योजना कोणत्या? निराधार अनुदान योजना, विधवा निराधार अनुदान योजना, अ, ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना किंवा घरकुल योजना, इतर अ, सौर्य स सौर दिवे योजना किंवा इतर अशा अनेक ज्या योजना आहेत. सरकार सांगतं आम्ही खूप योजना राब राबवलेल्या आहेत, पण त्या प्रत्यक्ष काही दिसत नाही. खेड्यापाड्यात गेल्यानंतर सौर दिवे दिसत नाहीत किंवा काही लोकांना, गरीब लोकांच्या घरामध्ये देखील पेन्शन नाही मिळत. आली पेन्शन तर चार चार महिन्यांनी एखाद्या वेळेस मिळते, नाही मिळत. म्हणजे तोही प्रश्न एक अतिशय महत्त्वाचा आहे. सर्वसामान्य लोकांचं जीवन किंवा वृद्ध लोकांचं जीवन.